नमस्कार मंडळी, rajshri marathi showbuzzच्या व्हॉट्स इन my लंचमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मला माहिती आहे तुम्ही बऱ्याच दिवसांपासून ह्या सेगमेंटची वाट बघताय आणि फायनली मी परत आली तो सेगमेंट घेऊन. आता मी आहे abeer gulal या मालिकेच्या सेटवर आणि आपली लाडकी श्री काय जेवते नेमकं हे तुम्हाला खरंच उत्सुकता होती आणि आज आपण बघणार आहोत. खरं तर तिचा इतका मोठा जो लंच लंच बॉक्स आहे बघून मी म्हणजे काय असेल त्याच्यामध्ये मलाही उत्सुकता आहे. तुम्हीच बघा. आता आपण पहिले श्रीला भेटूया. हाय श्री.
नमस्कार, कशी आहेस?
मी मजेत आहे ॲज युजल. तू कशी आहेस?
मी मस्त, आनंदात.
आपला आवडीचा विषय करूया आज म्हणजे जेवण. सगळा रस्ता पोटापासून सुरू होतो असं आपण म्हणतो आणि आपले प्रेक्षकही खूप वाट बघतात की श्री आपली जेवणात म्हणजे काय जेवते नेमकं. सो हे बघा, मी तुम्हाला बोलवते ना की हे इतकं मोठं तिचं बास्केट आहे आणि ह्यात तिने काय काय छान छान आणले ते आपण बघूया. श्री, आपण काहीच टाईम वेस्ट न करता है ना,
येस. सो आज खाऊचा डबा आहे ॲक्च्युली माझा. अर्थात आई नाही आहे इथे, त्यामुळे काकू येतात, तर त्यांना मी असं सकाळी म्हणाले की आज मी तुमचा डबा घेऊन जाणार आहे आणि सगळे बघणार आहेत आज की तुम्ही काय बनवून देता.
काय काय बनवता?
तर त्यांनी असं खूप खाऊ करून पाठवला आहे. सो हा एक व्हेज पुलाव त्यांनी केलेला आहे. पराठे दिलेत, कारण कोबीची भाजी मला नुसती खायला भयंकर जीवावर येतं, कितीही छान फोडणी दिलीस तरीसुद्धा. त्यामुळे त्यांनी कोबीचे पराठे केलेले आहेत. आणि ही हिरवी चटणी, चीज क्यूब, हे तुम्हाला पाहिजेच तुमच्याबरोबर.
हम्म.
आणि स्वीट डिश, आता अशी वेगळ्या प्रकारची साखर खाता येत नाही, त्यामुळे हे आईने पौष्टिक लाडू पाठवलेत. सो हा पौष्टिक लाडू खायला. आणि हे हो हो मोजून मापून आईने पाठवलेत बरोबर पंधरा, त्यामुळे रोज एकच खायचा, कितीही आवडला तरी.
केवढा आणलाय बघा तिने पौष्टिक लाडू.
आणि हे चार वाजता खाण्याचं, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आवळा पाकातला रोज थोडा थोडा.
वाव, आवळा, गोड आवळा पाकातला.
आणि हे आवळ्याचं सिरप आहे. मला चार पाच वाजता सगळेजण चहा आणि कॉफी पितात, मला कळत नाही काय प्यायचं, कारण मी दोन्ही पित नाही, मला भयंकर पित्त होतं त्या दोन्ही गोष्टींनी.
ओ
तर मला हे माझ्या डॉक्टरांनी आवळा सिरप दिलं, मग मी ते छान गरम पाण्यात घालून. आणि हा फरसाण आज खूप जण आहेत सेटवरती, म्हणजे प्रसाद दादा, म्हणजे निंबाळकर सगळे, इकडचे देशमुख सगळे, गायकवाड सगळे, त्यामुळे एक जंगी वातावरण असतं आमच्याकडे. संदेश जाधवांचा डबा ही एक वेगळी एक्साइटमेंट असते, कारण संदेश जाधवांची बायको इतका कमाल स्वयंपाक करतात त्या, म्हणजे नुसती बटाट्याची भाजी जरी आणली ना त्यांनी तरी आमची मारामार असते त्यांचा डबा खाण्यासाठी.
हम्म.
म्हणजे तुला खोटं वाटेल, कलाकंद आणलं होतं त्यांनी घरनं करून, खूपच टेस्टी होतं, खूप टेस्टी होतं.
साधारण त्यांना एक दोन किलो बटाटे लागत असतील ना जर सेटवर आणि
आरामात आरामात. आणि माझी आई म्हणजे भारती, म्हणजे शीतलताई तर कमाल, काही करू, म्हणजे नुसतं सलाड जरी आणलं ना तरी मग त्याच्याबरोबर असं छोट्याशा डबीत मेयोनीज आणणार, मग थोडंसं दही, मग मीठ. आणि सुलक्षणा निंबाळकर ह्यांची एक अमेझिंग रेसिपी आहे.
ड्रेसिंग पूर्ण.
त्या काय करतात मी तुला सांगते, सफरचंद घेतात, सफरचंदाचे काप आपण नॉर्मल कापतो तसे कापायचे. एवढीशी डबी, आता मी ही तुला डबी दाखवते ना, ह्याच्यात असा लिंबाचा रस घेऊन येतात आणि बरोबर एवढ्याच साईजच्या डबीत तिखट मीठ असतं ना, आपण पेरूवर टाकून खातो किंवा काकडीवरती वगैरे, तर ते काप कापतात, लिंबाचा रस पूर्ण सफरचंदावरती पिळतात आणि ते तिखट आणि लाल मीठ असं टाकतात. कमाल लागतो, प्लीज खाऊन बघा. सॉरी, मी हे क्रेडिट घेतेय त्यांची रेसिपी सांगण्याचं चोरल्यासारखं, पण खूप कमाल करतात त्या. त्या फारच भारी. आम्ही आम्ही वाट बघत असतो. संदेश जाधव, शीतल कुलकर्णी आणि सुलक्षणाताई, शुभांगी लाटकर, हे तिघांचे डबे बघण्यासारखे असतात. आणि अक्षयची आई काकू पण फारच कमाल भाज्या करतात.
तो मला आज म्हणला की अ, मला माहीत नव्हतं तू येणारच, पण आईची तब्येत बरी नाही, तर मी पण जेवण आणणार होतो.
त्यामुळे
म्हणजे नेक्स्ट टाइम आपण करूया. ह्या सेगमेंटची खासियतच ही आहे की ना नवीन नवीन मला इतक्या रेसिपीज कळल्यात ना, आणि आत्ता हे ॲपलचं जे काय तू बोललीस मी ट्राय करणार आहे. बरं, आपण तुला भूक लागली आहे खूप आणि आपण मस्त प्लेट्स पण आणल्यात. वा, आज मी पायलच्या घरचं जेवणार आहे, तिच्या काकूंच्या हातचं.
येस, आणि त्यांचं नाव आहे रुपाली होळकर. मी त्यांना आठवणीने आज नाव विचारलं, त्यांना म्हणलं मी तुमचं नाव सांगणार आहे, तर ते म्हणाले अगं बाई वगैरे, असं एक वेगळीच एक एक्साइटमेंट आहे त्यांना. सो तू
बरं, तू युजली राईस पर्सन आहेस की पोळी भाकरी?
मला भात भयंकर आवडतो, माझं जेवण पूर्ण होत नाही, पण आता गेले काही महिने भात सोडावा लागला. म्हणजे माझा ह्या गोष्टीवर फार विश्वास नाही आहे, पण विश्वास नाही आहे म्हणजे खाऊन ते जिरवायचं कसं हा एक वेगळा मुद्दा आहे, पण मला भात खूप आवडतो. म्हणजे गरम गरम वरण भात, तूप आणि लिंबू, बास बास एवढंच पाहिजे आयुष्यात.
आहा. बरं, आता गणपती अ, होऊन गेले आणि तू घरी गेली होतीस का आणि काय म्हणजे मिस केलं?
अनफॉर्च्युनेटली नाही गेले, पण एक अतिशय काय म्हणू शकतो आपण कमालीचा एक प्लॅटफॉर्म आहे ज्यांचं नाव आहे rajshri marathi. त्यांनी आम्हाला महामोदकोत्सवासाठी घरी त्यांच्या घरी बोलवलं होतं आणि तिथे आम्ही पहिला उकडीचा मोदक या वर्षीचा आम्ही तिथे खाल्ला आणि आम्ही स्वतः बनवून खाल्ला. काय मजा केली आपण त्या दिवशी, फारच धमाल आली. म्हणजे ते सगळ्यांबरोबर करणं आणि घरात आपल्या आपल्या लोकांबरोबर अनेक वर्ष ओळखतोय, नातेवाईकांबरोबर करण्यात वेगळी मजा आहे. म्हणजे इरिना बरोबर नव्याने ओळख झाली किंवा दुर्गाची सगळी टीम होती किंवा स्वामी समर्थांचा जो काम करतायत त्यांच्याबरोबर पहिल्यांदा मी त्यांना भेटले. सो माझं असं पहिल्यांदा कलाकार म्हणून इंटरॅक्शन पहिल्यांदाच होतं, त्यामुळे मला एक वेगळीच एक्साइटमेंट होती, त्यामुळे फार मजा आली.
आणि आपण सु- सुरुवातीला असं झालं की कसं होणार आहे, पण झालं ग एकदम खरंच मोदक वाटत होते खाताना.
खरंच हो, आणि खरंच एवढे म्हणजे लोकांना असं वाटू शकतं ना की अरे हा हे काय तयार करून आण, एवढ केवढे मोदक केले आपण ते, आणि आरती वगैरे फुल माहोल, मजा आली.
आणि हे जे जेवण तू आता वाढलंयस ना, म्हणजे काय म्हणजे तू एक घास घे, तुझ्या चेहऱ्यावरचं सुख बघायचं आम्हाला सगळ्यांना.
अरे तरी आज जरा उशिराचा कॉल टाइम होता, पण तुला सांगते पुदिन्याची चटणी खाऊन बघ फक्त, सुख फारच कमाल, खरंच कमाल.
बरं, पायल काय उत्तम बनवते?
मी बेसनाचे लाडू खूप छान बनवते.
स्पेसिफिक.
हम्म खूप प्रयत्न करून मला ते जमलंय. मला चहा अजूनही करता येत नाही, मी भयंकर घाण चहा करते. म्हणजे माझी आजी गावाला गेल्यानंतर मला आजी म्हणत, तिला वासावरनं कळतं, जरा दूध घाल त्याच्यात, दूध घाल, आपल्याकडे दूध दुभत्या गाया आहेत, दूध घाल, अशी करते. अं, बास बेसनाचे लाडू आणि आणि काय छान करू शकते मी. मी वरणाला फोडणी खूप छान देते. मला थालीपीठं खूप छान येतात, असं माझ्या आईचं म्हणणं आहे की मी खूप शांतपणे आठ मिनिटं छान ते थालीपीठ भाजणार सगळीकडनं आणि मग दह्याबरोबर मस्त. तर या दोन तीनच गोष्टी येतात, बाकी फार.
क्या बात आहे. बरं, आता तू म्हणालीस पुदिना चटणी छान आहे, तर आपण खाऊयाच.
जरा तिखट लागू शकते तुला.
हम्म, तिखटच बेस्ट. मस्त आहे, खरंच मस्त आहे.
छान एक मला त्यांच्यासमोर खायला कसं तरी वाटतंय. तुम्ही पण एक ट्राय करू शकता.
नाही, पण ते पण छान जेवणाच्या टाईमला बसून आपले प्रेक्षक हे सगळं बघतात आणि ते ते जेवतात आणि तू काय जेवतेस हे पण ते बघणार आहेत.
हा, मला पहिल्यांदा असा प्रश्न पडला, बापरे डबा दाखवायचा. मी सगळे डबे नीट बघितले आधी की आपले सगळे डबे नीट आहेत ना, अख्खा महाराष्ट्र बघणार आहे आपला डबा.
येस, पण पायल, ह्या क्षेत्रात ये आल्यावर डाएट किंवा हे सगळ्याची काळजी आपल्याला घ्यावीच लागते. पण लहानपणापासून ते कॉलेजपर्यंत पायल कशी होती? फूडी होती का? पाणीपुरी खूप आवडायची आणि कशी म्हणजे कशी होती पायल? किंवा आत्ता पण आवडते पण कंट्रोल करावं लागतं?
मी तुला मी अजिबात खोटं बोलणार नाही, मला भयंकर पाणीपुरी आवडते. मी मुंबईत आल्यानंतर तीन चार ठिकाणी पाणीपुरी खाल्ली, खूपच वाईट पाणीपुरी होती ग. म्हणजे अक्षय आणि गायत्री मला फक्त मारायचे बाकी होते. ते असे नाही तू चुकीच्या ठिकाणी खाल्ली, चुकीच्या ठिकाणी खाल्ली, म्हणून त्यांनी मला एका ठिकाणी नेलं पण. म्हणजे तिखट पाणी तिखट नाही, गोड पाणी गोड नाही, आणि रगडा तर वेगळाच काहीतरी.
रगडा म्हणजे फक्त बुंदी आहे.
हा, मला कळलंच नाही असं काय. मग मी पहिल्यांदा मी परवा पुण्याला गेले होते, त्यामुळे मी गेल्या गेल्या आधी पाणीपुरी खाल्ली. सो माझ्या घरी असे होते की हा हे काय पाणीपुरी काय खायची पुण्यात येऊन वगैरे.
हम्म.
मला भयंकर आवडते पाणीपुरी, खूप प्रेम आहे पाणीपुरी. आणि तू म्हणालीस तसं डाएटचं नाही, कॉलेजमध्ये वगैरे असेपर्यंत तर अजिबात नाही.
नाही, कोणच करत नाहीये.
हां, तेव्हा तर अंदाजच नव्हता या गोष्टींचा. भरतनाट्यमच्या रियाजामुळे काही गोष्टी पाळायला लावायची ताई, म्हणजे गुरु माझ्या ज्या होत्या त्या, की सकाळी रोज दूध आणि मग त्याच्यात खारकेची पूड घालून पिणं वगैरे. पण वरचं खायचं ते खायचंच आम्ही, बाकीचा सगळा. आत्ता तू म्हणलीस तसं थोडं भात जरा कंट्रोल करायला लागतो, आणि साखर
साखर, हो.
मला अजिबातच खरं वाटायचं नाही, पण खरं आहे, साखर थोडी थोडी म्हणजे कमी करायला लागते जितकी मी खायचे, कारण मला गोड भयंकर आवडतं, त्यामुळे मग आता ते कमी करते. आणि वेळा पाळणं, शक्यतो वेळा पाळते.
सगळ्यांना असं मिसकन्सेप्शन असतं की आपले कलाकार म्हटल्यावर एकदम डाएट आणि वर्कआउट तर त्यांचं होतच असणार, मग मी कशी बारीक दिसेन किंवा मी कशी अशी दिसेन, हे खूप जण त्याचं म्हणजे त्याच्या मागे असतात की हे आपण कसं करू. आज एक काय भ्रम तुला मोडायला आवडेल प्रेक्षकांचा की घरचं आपलं जे डाएट आहे ना, इंडियन डाएट आपण म्हणतो, ते उत्तम आहे. तर प्रेक्षकांना तुझ्या साईडनी काय सांगू इच्छितेस तू ह्या
मी गेले या फेजमधनं, एका एक काळ होता असा जो इतिहास जमा झाला आता. उर्मिला निंबाळकर म्हणून एक खूप कमालीची, हां, मी तिला खूप फॉलो करते आणि मला तिचे खूप मतं पटतात खूप वेगवेगळ्या बाबतीत.
येस.
आणि दुसरं रुजुता दिवेकर, म्हणजे त्या दोघींचंही एक असं एक कॉमन मत आहे की तुमच्या जिथे जे शिस्त आणि जे केलं जातं त्याच्यावरती तुमचा आहार असला पाहिजे आणि हे खूप खरं आहे. म्हणजे खरंच सांगते तुला, मी फार काही फॅन्सी करून नाही झालं, पण ब्रोकोली वगैरे हे सगळं म्हणजे अर्थात त्या गोष्टींमध्ये प्रोटीन आहे आणि पण ते आजी म्हणतात असं की मग हिवाळ्यात ही भाकरी खायची, नाचणीची भाकरी, हां मग ते लोण्याबरोबर खायचं, ते अगदी खरं आहे.
हो, नाचणी बाजरी.
म्हणजे मला तरी ते पटलंय. आणि भरमसाठ तूप, म्हणजे इरिना आणि मी त्यात मी म्हटलं भाई हिला तुपाचं अँबॅसेडर करून टाका तुम्ही, म्हणजे मी पण अशीच असते की तूप तूप पाहिजे यार, आयुष्यात तूप फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी फार मग त्याच्याकडे नाही लक्ष दिलं आणि त्याच्यावर फार पैसेही खर्च नाही केले. त्यामुळे मी म्हणेन की असं काही झालं तर आजीला विचारायचं की हिवाळ्यात कुठल्या डिश खाऊ. आजी कमाल असते आजी. आणि खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, म्हणजे मग ते पाट्यावरचीच का शेंगदाण्याची चटणी खायची, तिला नाही त्यातलं कळणार.
हो.
आत्ता मे बी आपल्याला माहिती आहे की मग अच्छा मग त्यातली त्याच्यात उतरतं की दगडावर आपण ते करतो वगैरे वगैरे, पण मी त्या दोघींना फॉलो करते या बाबतीत.
क्या बात आहे. बरं, पराठा तर खाल्लास, पुलाव आपण खाऊयात है ना. पनीर वगैरे घालून छान पुलाव केलेला आहे काकूंनी.
अरे
आणि त्यात कॉर्न पण दिसलं मला.
आता हो, आणि आता गणपती संपले त्यामुळे तर
हम्म. मस्त लाईट आहे है ना.
मासे हो त्या मला आल्यापासून म्हणतात की मुंबईत हे छान मिळतं, मुंबईत मासे छान मिळतात, तुला इथे फ्रेश खायला मिळेल. मग आता गणपती संपले तर आता मी त्यांना म्हणणार आहे की जरा मासे बिसे करून खायला घाला.
आणि मालाडमध्ये म्हणजे मासे मेन जवळच आहे ना.
मी राहते कांदिवली, चारकोप, हां डेड एंड. अच्छा, मालाडमध्ये मासे खूप छान मिळतात का?
हो हो.
हो
स्टेशनला पूर्ण त्यांचा मार्केटच असतो आणि इथूनच जाते ना मा- मासे मडवरून.
हो बरोबर.
सो ट्राय कर सगळं, तुला मी सांगते आता एक एक.
आता हा ऑफ the camera मी घेऊन ठेवते सगळं.
येस
सो पुढच्या वेळेस मग असं काहीतरी वेगळा मेनू आणेन.
येस. पण पायल, असं वियर्ड कॉम्बिनेशन आपण ट्राय करतो ना की काय काय ना सवय असते बाबा अ, अ, पोह्यांवर साखर टाकून खायचं, असे वियर्ड कॉम्बिनेशन. तुला एक काय असं वियर्ड कॉम्बिनेशन आहे तुला असं करा करून खायला आवडतं, असं काय आहे का?
हां, मी तोच विचार करते, असं काही आत्तापर्यंत वेगळं काही नाही ट्राय केलं.
का मी खूप वियर्डेस्ट बघितलेत की अ, अ, दह्यामध्ये कॉफी टाकून खाणं, असं बरंच मी बघितलंय, असं म्हणून तुला विचारलं.
काय काय
हा काय आहे का तुझं?
नाही गं खरं तर असं काही मी आत्ता मे बी आठवत नाही, पण असं काही वेगळं खात नाही मी.
नाही. हम्म.
मला तर चहा चहा मी पित नाही.
हम्म.
फक्त मी काय करते, कोणाचं चहा आणि मला ना उष्ट पिण्याबद्दल एक काहीतरी विचित्र माझा माइंडसेट आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे मी उष्ट खाऊ शकते, पण मी उष्ट पाणी प्यायला असेल तर हां मला असं काहीतरी विचित्र होतं, असं काहीतरी वियर्ड हे आहे माझं.
लिक्विड.
तर मी काय करते, आता समजा तू चहा घेतला मला कळलं आणि समोर बिस्किट आहे किंवा खारी आहे, टोस्ट आहे, तर मी विचारणार तू प्यायलास का?
हां.
तसं म्हणणार नाही नाही. मग मी पटकन एक खारी बुडवून खाणार आणि आता तू पी. सो मी काय करते, आईला चहा करायला सांगते, मी चहा थोडासाच घेते आणि त्याच्यात खारी असा भुगा करून टाकायचा आणि एक साधारण वीस मिनिटं तेवढाच एक
हम्म. हम्म. कुस्करून. हा. अरे पण छान लागतं ते.
खरंच छान लागतं.
पण खूप लोकांना हे घाण वाटतं, पण मला खूप आवडतं.
हम्म. हम्म. पण आता खारीचं पॅकेट आहे, चुरा असेल तर आपण काय करणार ना?
नाही नाही, मी खारीचा भुगा करून टाकते.
पण मी ते सांगते, हे तू स्वतःहून करतेस, पण ॲक्च्युली जो चुरा असतो त्याचं काय करणार ना?
एक्झॅक्टली.
हम्म.
मग ते मी हां, पण म्हणजे चहा प्यायचा नाही, बुडवून खायचं.
सो काहीतरी तर त्या फळाला लावलं पाहिजे. हम्म. हम्म.
सो हे वियर्ड असू शकतं मे बी.
पण टी कॉफी तर तू काय घेत नाहीस, पण तिखट आणि गोड ह्याच्यामध्ये जर तुला ऑप्शन दिलं तर काय चूज करशील? आत्तापर्यंत मला असं वाटतं गोड चूज करशील. पण
माझं ते असं ते धोरणांसारखं आहे, म्हणजे सहा महिने गोड आवडतं, परत सहा महिने तिखट आवडतं, अशी ती फेज असते माझी.
हम्म. हां.
तर दोन्ही प्रमाणात, पण अगोड गोष्टी खूप गोड गोड नाही, अशा अगोड गोष्टी जास्ती आवडतात.
वा. हां.
आणि तिखट आता नाही सहन होत, झालं वय आता माझं.
हम्म. <laughs> वाव. बरं, तुझं एक दिनक्रम काय असतो? म्हणजे ब्रेकफास्टला काय जास्त खायला आवडतं? लंचमध्ये आता हे तर आपण अ, बघतोय, पण रोज हे नसेल, वेगवेगळ्या अ, भाज्या असतील किंवा काय असेल, आणि दुपार संध्याकाळचं जेवण वगैरे काय फॉलो करतेस तू?
डॉक्टरांच्या मते मी भयंकर आळशी आहे, पण आता सध्या मी जे फॉलो करते ते असं आहे की सकाळी उठल्या उठल्या दोन सोनकेळी.
हम्म.
जगात कुठेही आग लागली तरी सकाळी उठून दोन केळी खायच्याच म्हणजे खायच्या. सोनकेळी हा, मोठ्या जे नॉर्मल, हा त्याचा मला कफ, मला ॲलर्जी आहे त्याची, ते खाल्लं.
हम्म. छोट्या.
त्याच्यानंतर आवळा, आवळा खायचा.
हम्म.
मग नॉर्मल नाश्ता. सो माझ्या काकू खूप सुंदर उत्ताप्पा, व्हेज उत्ताप्पा आणि कटलेट असं खूप काय काय करत असतात.
हम्म.
तर मग ते भरपूर नाश्ता करते किंवा थालीपीठ. जनरली आमची सात आठची शिफ्ट असते, मग मी घेऊन येते, मग इथे खाते. उपीट, लापशी खूप गूळ घालून आणि खूप ओलं खोबरं घालून केलेली, खूप कमाल करतात त्या लापशी.
हम्म. हम्म.
म्हणजे एक काळ असा होता की मला लापशी, मला लापशी काय आई, अगं ब्रेकफास्टला लापशी काय, सो आईला असं व्हायचं ब्रेकफास्ट ते घालीन लात अशी.
ब्रेकफास्ट.
<laughs> सो हे सगळं नाश्त्याला.
हम्म.
आणि मग दुपारच्या जेवणात मग काकू छान तीन चार नाचणीच्या भाकरी, छोट्या छोट्या असतात त्यांच्या, आणि भाजी.
हम्म. हम्म.
सो आत्ता माझा स्ट्रगल कशाबरोबर चाललाय मी तुला सांगते. माझ्या काकू मला काल फोन करून म्हणतात, अरे बाबा कुछ तो अलग मंगवा ना, वही सब्जियां कितने दिन बनाऊंगी मैं, कुछ तो अलग मंगवा. म्हणलं ओके ठीक आहे. मग मी काल आईला फोन करून,
म्हणजे वही सब्ज्या म्हणजे कोणत्या स- भाज्या स्पेसिफिकली?
अगं काही नाही मागवताना काय होतंय आत्ता, कोबी, फ्लॉवर,
हम्म. हम्म.
मटार, फ्रोझन मटार, आपण जे कोणाला सोलायला वेळ कोणाला आहे, आणि दोडक्याला तर नाही म्हणायचा चान्सच मिळाला आता आई नसल्यामुळे तर दोडका बघतही नाही मी दोडक्याकडे. दुधी भोपळा तर अजिबातच नाही. लाल माठ म्हणजे निवडून ऑलरेडी तयार आहेत तशा. सो आलटून पालटून परत चार दिवसांनी सायकल रिपीट होते ना, त्यामुळे त्यांना असं झालंय की काहीतरी वेगळ्या भाज्या मागव.
हम्म. हम्म.
म्हटलं आता मी मागवीन. सो मग आता त्यांनी मला काही काही गोष्टी सांगितल्या. इथे आंबाडी खूप सुंदर मिळते म्हणे, त्या दिवशी शुभांगी त्यांनी आंबाडी आणली होती, अशी बेसन पेरून छान गेलेली.
हां. हम्म.
मग आता मी ते सगळं ट्राय करेन. आणि रात्री सात वाजता सेटवरच मी एक्स्ट्रा भाकरी आणलेली असते किंवा पोळी आणलेली असते, ती खाऊन घेते सात वाजता, सात साडेसातला.
हम्म.
मग घरी गेल्यावर काही नाही, मग गरम दूध प्यायचं आणि कारण गेल्या गेल्या झोपायचं असतं असं होतं.
येस, सो आता सीन पण लागणार आहे नंतर आणि बरंच काही ड्रामा आहे मालिकेत, तर त्यासाठी तिला जेवणं खूप इम्पॉर्टंट आहे. मला असं वाटतं आपण ताव मारूया छान, अजून जेवण जेवण बाकी आहे. तुम्हाला कसा वाटला हे सेगमेंट हे आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा. आणि जाता जाता पायल, एक मंत्रा जो तुला प्रेक्षकांना वाटतो की त्यांनी हा फॉलो करावा, एक बेसिक फूड रिलेटेड असो किंवा हेल्थ रिलेटेड, काय एक सांगशील जाता जाता प्रेक्षकांना?
मला असं एकांनी सांगितलं होतं, सकाळचं जेवण हे श्रीमंतासारखं करायचं असतं, दुपारचं जेवण राजासारखं करायचं, नाही राजासारखं सामान्य माणसासारखं आणि भिकाऱ्यासारखं. सो सकाळचं उत्तम नाश्ता करत जा, अगदी राजा महाराजांसारखा, दुपारचं सामान्य माणसांसारखा आणि रात्री भिकाऱ्यासारखा. आणि मी हे पाळतीये आणि माझ्यासाठी तरी हे वर्कआउट झालंय. I am sure हे तुमच्यासाठी पण वर्कआउट होईल.
Thank you Payal, आज तुझ्या काकूंना सांगून तू छान छान जेवण आणि मलाही खाऊ घाल घातलंस. सो मी आज माहीत होतं मला म्हणून मी डब्बा नाही आणला. सो तुम्हाला कसा वाटला सेगमेंट आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा आणि पुन्हा एकदा भेटूच आपण सेटवर. Thank you Payal.
Thank you, धन्यवाद. हे ट्राय कर कोबीचा पराठा आणि चटणी.
हे तू स्वतः केलंयस
नाही रे,
का? एवढं कौतुकाने सांगितलं ट्राय करतो, मला वाटतं तू स्वतः केलंयस की काय.
असंच एक कंटेंट देऊ जरा.
हम्म.
बघा, आवडलाय सगळ्यांना. शुभांगी ताईंचा डबा एक आमच्याकडे एक वेगळी खासियत आहे. सो मी त्यांना विचारते की त्यांना हे आवडतंय का, सांगा.
अरे, ही इतकं टेस्टी स्वयंपाक आणते. परवाच्या दिवशी तिने पनीर आणलेलं. आ हा, इतकं सुंदर काजू बिजू वाटून लावले होते.
चांगली आहे ना? छान गेली आहे.
क्या बात आहे, अमेझिंग.